नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील भादवड येथे गावदेवी मंदिर गावदेवी माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा. भादवड गावची ग्रामदेवता आई गावदेवी मातेचा शिवसेना उपनेते माजी आमदार भिवंडी पूर्व रुपेशजी म्हात्रे, सभा सभापती स्थायी समिती नगरसेवक अध्यक्ष कल्याणकारी संस्था संजयभाई म्हात्रे यांचे बंधू लक्ष्मण अनंत म्हात्रे यांच्या स्मरणार्थ मंदिराचा पुनरुद्धार करण्यात आला. या प्रसंगी गावातील ग गावदेवी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक दर्भ हातात घ्यायचा, बाकी पुढे पास करा.
ओम रेणुका माताय नमः. ओम रेणुका माता माताय नमः. ओम रेणुका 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 माताय नमः. ओम रेणुका
वाघ मन त्वक चक्षु श्रोत्र जिह्वा व्याघ्र घ्राण पाद पाय उपस्थाने इह वाक्यतं करून गो स्वाहा. ओम आम ह्रीं क्रोम यम राम लाम वाम शं सोम ह्रीं ओम आम जिह्वा व्याघ्र घ्राण पाद पाय उपस्थाने इह वाक्यतं करून गो स्वाहा.
ओम वागुलादेवताय नमः स्वाहा. वागुलादेवताय नमः. ओम वागुलादेवताय नमः. ओम वागुलादेवताय नमः. ओम वागुलादेवताय नमः.
ओम आम ह्रीं क्रोम यम राम लाम वाम शं सोम ह्रीं ओम आम ह्रीं क्रोम प्राण इह प्राण.
ओम वागुलादेवताय नमः. ओम वागुलादेवताय नमः. ओम वागुलादेवताय नमः.
ओम ओम आम ह्रीं क्रोम यम राम.
ओम वागुलादेवताय नमः. ओम थांबल्या देवताय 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 नमः. थांबल्या देवताय नमः. ओम थांबल्या देवताय नमः.
कलशऋण देवताभ्यो नमो नमः. नमस्कार अर्पयामि. नमस्करोमि. हात लावून नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. गावदेवी माते की जय.
ते आता काय होतील नाही इथं का इथं असं पाय घ्या, पाय असते असते या पाय.
थोडा पुरा मागे थोडी जागा ठेवा.
नाही ना बाय. तसं नाही, पण खाली आहे. त्यांना भरून ना ठेवायला. हा.
कामाने सप्तज सकल स्थापित देवदेवताय नमः. नमस्कारं समर्पयामि. नमस्कार पुष्पं समर्पयामि. द्रव्याणि समर्पयामि.
ओम ब्रह्मगजाय
सगळ्या मूर्तींवरती अक्षता द्रव्याणि समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. पुष्पं समर्पयामि.
ओम ब्रह्मगजाय
सगळेजण एक एक फुल व्हा. पुष्पं समर्पयामि. गृह्यतां सेवंतिका
ओम ब्रह्मगजाय
समर्पयामि. पुष्पमालिकां समर्पयामि.
मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय सर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय सर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय सर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय
कुठल्या साईडला जायचं?
हात जोडायचे. गुरुजींनी वस्तू दिली आहे, त्याला गुगुल धूप म्हणतात. हात जोडून बसायचे. सर्वांनी म्हणायचे मम गृहे समस्त ग्रामस्थ.
लक्ष्मी माता की. नवरात्र
लक्ष असू दे तुझा. आवाज दिला गुरुजी त्यांच्या त्याला उभी राहायचा तुम्ही.
ओम स्वाहा इदं न मम.
आज काही ज्या काही दिलेला तुला त्या स्वीकार करून घे. काही चुकला वाकला असेल माफ कर, नीट सगळ्यांची रक्षा कर.
इंद्रादेवी प्रसन्न ज्यांचं
बोला गावदेवी माते की जय.
धन देहि सर्व कामांश देहि मे साई माते की जय.
मेधम यश.
हो स्वामी अवधूता हरते हरिता हरली भवचिंता जय देव जय कुमारी दिव्य शोभा पुंडलिकाचा भेटी ब्रह्मालेगा करणे वाहे देवा उद्धारी जयगा जय देव जय अंबर कस्तुरी ललाटी देवा सुरवर भेटे भेटी करुणा हनुमंत पुणे भेटाती राई.
गावदेवी माते की.
लक्ष्मणजी म्हात्रे यांच्या स्मरणार्थ जे पुनरुत्थान केलं आहे, नूतनीकरण केलं आहे मा गावदेवी मातेचं, त्याबद्दल आपण काय सांगता? त्याच्या मागची म्हणजे आपली श्रद्धा काय आणि भूमिका काय?
आज भादवड ग्रामस्थांच्या वतीने गावदेवी मंदिराचा नूतनीकरण आणि पुनर्बांधणीचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि आज त्या कामाचा लोकार्पण सोहळा, खास करून या ठिकाणी मंदिराचं कलश पूजन आणि मूर्तीपूजन आणि मूर्तीस्थापना ही आज झालेली आहे. निश्चितच हे मंदिर खूप पुरातन मंदिर आहे. गावदेवी मूर्त्या ज्या होत्या ह्या पूर्वी उघड्यावर होत्या, कारण त्या पूर्वीच्या लोकांचं थोडंसं त्या बाबतीमध्ये अशी श्रद्धा होती की ते एका दिवसात मंदिर बांधलं पाहिजे, परंतु सर्व संपूर्ण ग्रामस्थांनी एकत्र येऊन एका विचाराने या मंदिराची स्थापना केली. त्याला क-, आता साधारणपणे एक पंचवीस वर्षाची पार्श्वभूमी आहे. पंचवीस वर्षानंतर ते मंदिर हे पुन्हा थोडंसं नादुरुस्त झालं होतं. आज पुन्हा एकदा त्या मंदिराचं पुनर्बांधणी झालेली आहे, नूतनीकरण झालेलं आहे आणि एक सुबक सुंदर असं मातेचं मंदिर जे गावदेवी मातेसाठी आवश्यक असलेलं मंदिर जे आहे चांगल्या पद्धतीने तयार होऊन स्वर्गीय लक्ष्मण अनंता म्हात्रे यांच्या स्मरणार्थ मी रुपेश म्हात्रे व स-, खास करून आमचे बंधू संजय लक्ष्मण म्हात्रे जे स्थायी माजी स्थायी स्थायी समिती सदस्य सभापती यांच्या माध्यमातून ह्या मंदिराचं नूतनीकरण झालेलं आहे आणि आज हे मंदिर लोकार्पण देखील झालेलं आहे. निश्चितच येत्या आठ दहा दिवसामध्ये या ठिकाणी देवीचा जो वार्षिक उत्सव असतो तो देखील मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो. ग्रामस्थांनी संपूर्ण या कार्यक्रमामध्ये जे सहकार्य दिलं त्याबद्दल मी संपूर्ण ग्रामस्थांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रकारे सर्व गाव हे एकत्र असेल तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीने गावाचा विकास आणि गावामधले असलेली जी दु-, पुरातन मंदिरं असतील किंवा जे श्रद्धास्थानं आहेत ती संपूर्ण चांगल्या पद्धतीने बांधून किंवा चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी मंदिरं स्थापन होतील अशा प्रकारचे मी निश्चितच ग्रामस्थांना शुभेच्छा देतो आणि या का-, कामामध्ये सर्वांचं सहकार्य लाभलं त्यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
गावदेवी माते की.
यो आहे बघा, सांगायला.